आज आहे संकट चतुर्थी. तर संकट चतुर्थीची मी सगळी तयारी इथे करून घेतलेली आहे. म्हणजेच आपल्याला जे काही सामान लागते पूजेसाठी ते सगळं मी इथे घेतलेले आहे. तांदूळ, कापड, वस्त्र, पंचामृत, दुर्वा. दुर्व्याचा ह्या पूजेमध्ये खूप जास्त महत्त्व आहे. दुर्वा आपल्याला आवश्यकच आहे. जास्वंदाची फुलं, मला जास्वंदाची फुलं मिळाली नाही, पण मी साधी फुलं वगैरे घेतली आहे. आणि इथे मी वस्त्र वगैरे असं तयार करून घेते. वस्त्राची चांगली मोठी पीळ इथे घेतली आणि त्याला इथे मधात असे हे करत आहे. आणि वस्त्र तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस असं करू शकतात. माझी मूर्ती छोटी आहे म्हणून मी इथे पाच असं वस्त्र तयार करत आहे. आणि त्या वस्त्राला इथे आपण पाण्याचा थोडासा हात घ्यायचा आणि कापसाची जशी मी एक बट पूर्ण पा पातळ अशी बट काढून घेतली अख्खीच्या अख्खी. आणि त्यानंतर तुम्हाला किती मणी त्या वस्त्रामध्ये हवेत तर त्यांच्या हिशोबाने त्या त्याला तिथे तिथे पीळ देत जायचं. तर बघा, पाण्याचा हात लावल्यामुळे ना तो पीळ अगदी व्यवस्थित घट्ट बसतो आणि निघत नाही. तर बाप्पाला अकरा माळीचं किंवा एकवीस किंवा एकावर अशा पाच सात प्रकारे असे वस्त्र बनतात. तर बघा, पाण्याचा हात लावल्यामुळे अगदी पटापट ही गोष्ट होते. तर कापसाचे वस्त्र हे देवालाच घालाय घालतं घातलं जातं. आणि त्यानंतर अशा प्रकारे आता शेवटचं जे टोक उरतं ना ते शेवटचं टोक उरतं ना ते अशा प्रकारे दोन्ही म्हणजेच पुढचं आणि मागचं टोक दोन्ही एकत्र करून घ्यायचं. ते बघा अशा प्रकारे व्यवस्थित चिटकून राहतं.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे अंगारिका चतुर्थी. श्रावण महिन्यातली ही अंगारिका चतुर्थी. अंगारिका चतुर्थी म्हणजेच मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी, त्याला अंगारिका चतुर्थी असे म्हणतात. तर ती ही चतुर्थी केल्याने आपल्याला खूप छान फल मिळते. हे व्रत करणे खूप.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे अंगारक संकट चतुर्थी. जेव्हा अंगारक संकट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारकी संकट चतुर्थी म्हणतात. ही चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते आणि या दिवशी व्रत केल्याने वर्षभरातील सर्व सं संकष्ट चतुर्थीचे फळ मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे.
अंगारक संकट चतुर्थीचे व्रत केल्याने कोणतेही संकट येत नाही आणि संकट अस आल्यास त्याचे निवारण होते. या व्रतामुळे मंगळग्रह मंगळग्रहाची पीडा कमी होते आणि व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश मिळते. एक अंगार अंगारकी चतुर्थीचे व्रत एकवीस संकट चतुर्थीच्या व्रता इतके फलदायी असते. आ अंगारकी संकट चतुर्थीचे व्रत हे अवश्य करावे आणि ते जर करणे शक्य नसेल तर अशा वेळेस आपण बाप्पाची पूजा फक्त मनोभावे केली तरी पण चालेल. आता ही मी तुम्हाला अंगारकी चतुर्थीची कथा सांगणार आहे. भगवान शिवाचे पुत्र गणेश. गणेशाचे लग्न प्रजापती विश्वकर्माच्या रिद्धी आणि सिद्धी नावाच्या दोन मुलीबरोबर झाले. सिद्धीपासून क्षेम आणि रिद्धीपासून लाभ नावाचे मुले झाले. लोक परंपरेत या याला शुभलाभ असे म्हणतात. गणेशाचे लग्न देखील अतिशय रोचक परिस्थितीमध्ये झाले. त्यांची चर्चा सर्व पुराणात मनोरंजन मनोरंजक पद्धतीने मिळते. श्री गणेशाच्या विवाहासंबंधी मुख्य दोन कथा प्रचलित आहे. त्यातील एक कथेत तुळशीचे वर्णन आहे. त्यासोबत गणपतीला तुळस का अर्पण केली जात नाही हे देखील सांगितले आहे. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेश तपश्चर्या करत असतात. तेथून जात असलेल्या तुळशीने त्याला पाहिले आणि ती भगवान गणेशावर मोहित झाली. तिला त्याच्याशी लग्न करायचे होते, परंतु भगवान गणेशाने ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली होती, म्हणून त्यांनी तुळशीस लग्न करण्यास नकार दिला. आपल्या लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यामुळे संतप्त झालेल्या तुळशीने गणेशाला शाप दिला की त्याचे दोन लग्न होतील. यावर भगवान गणेशाने तुळशीला शा शापही दिला की तिचा विवाह राक्षसाशी होईल. त्यानंतर गणेशाला तुळशी अर्पण न न वर्ज्य मानले गेले आहे. आणखी एक आख्यायिकेनुसार भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळे कोणीही त्याच्याशी लग्न करू इच्छित नव्हते. यामुळे त्रास होऊन त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली. याचसोबत त्यांनी एक कोणाचेही लग्न होऊ दिले नाही. कोणाचे लग्न असले की त्यात विघ्न निर्माण करायचे. त्यांचे वाहक मूषक त्यांनीही त्यांना त्यांच्या कामात साथ दिली. त्यांच्या या सवयीमुळे देवी देवता खूप अस्वस्थ होऊ लागले. एके दिवशी ते या समस्ये समस्येबद्दल ब्राह्मणाजीकडे गेले. देवी देवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवाने आपल्या दोन मा मानस मुलींना भगवान गणेशाकडे शिक्षणासाठी पाठवले. भगवान गणेशाने ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात केली. दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की रिद्धी सिद्धी भगवान गणेश आणि मूषक राज या दोघांचे लक्ष वळवायचे. त्यामुळे हळूहळू लग्न होऊ लागली. पण ही गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहिली शक नाही.
रिद्धी-सिद्धीच्या या कार्याची माहिती मिळताच तो प्रचंड संतापले. ते रिद्धी-सिद्धीला शाप देणारच होते तेव्हाच ब्रह्माजी तेथे पोचले आणि त्यांनी भगवान गणेशाला रिद्धी-सिद्धीचे लग्न करण्याचे सुचवले. ब्रह्माजींच्या सूचनेनुसार भगवान गणेशाने रिद्धी-सिद्धीशी विवाह केला आणि अशा प्रकारे त्यांनी दोन त्यांचे दोनदा लग्न झाले. भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देवता मानले जाते. कोणतेही शुभ कार्य करण्याच्या पूर्वी त्यांचे नाव घेतले जाते. त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीत पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही. या त्यांच्याशी निगडित पाच लोकप्रिय कथा. पहिली कथा पुराणानुसार देवी पार्वतींनी अपत्य प्राप्तीसाठी पुण्यक पुण्यक नावाचे व्रत वैकल्य या उपासनामुळे आई पार्वतीस श्री गणेश पुत्र रूपा रूपात प्राप्त झाले. या उपवासासाठी शिवने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले. पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार नकार दिला. तेव्हाच त्यांनी पार्वतीच्या व्रतवैकल्यासाठी पारिजातकाच्या या वनाची बांधणी केली. शिवमहापुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनवण्याची कल्पना त्यांची सखी सखी जया आणि विजयाकडून मिळाली. त्यांच्या सखीने पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण गणप गण फक्त महादेवाच्या आज्ञेचे पालन करतात, म्हणून आपण देखील असा एक गण तयार करावा जो फक्त तुम तुमच्याच आज्ञेचे पालन करेल. या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळी मळीपासून गणेशाची निर्मिती केली. तसेच एका कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचे डोकं जळून भस्मसात झाले. यावर दुःखी असलेल्या पार्वतीने ब्रा ब्रह्माला म्हटले, ज्याचे डोकं सर्वात पहिले सापडेल त्याला त्याला गणेशाच्या डोक्यावर लावून द्या. अशा प्रकारे पहिलं डोकं एका हत्तीच्या बाळाचे सापडले. त्यामुळे गणेश गजानन बनले. एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार गणेशाला दारात बसून माता पार्वती आंघोळ करण्या करण्यास गेल्या. तेवढ्यात तिथे भगवान शिवशंकर आले आणि पार्वतीच्या निवासस्थळी जाऊ लागले. गणेशाने त्यांना जाऊ जाऊ देण्यास नकार दिला तर संतापलेल्या महादेवाने त्यांच्या डोक्यावर वार केला. मग गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला होता. तेव्हा पार्वतीने बघितले की त्यांच्या मुलाचं डोकं कापलं गेलं आहे तर त्या फार संतापल्या. त्यांच्या रागात रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवने एक हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या डोक्यावर लावून दिल्यावर ते जिवंत झाले असे स्कंदपुराणामध्ये सांगितले आहे. तिसरी कथा, एकदा शिवाप्रमाणे गणेशांनी भगवान परश परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले. त्यावेळी परशुराम कार्तवीर्य अर्जुनाने वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले असे तिथे शिवाचे अनेक भक्त होते. गणेशांनी रोख रोखल्यावर ते गणेशाशी युद्ध करू लागले. गणेशाने त्यांना धूळ चाटवले. तेव्हा परशुरामाने शिवाने दिलेल्या परशुचा वापर गणेशावर केला, ज्यामुळे गणेशाचा डावा दात तुटला. तेव्हापासून ते एक एकदंत म्हणतात.
जातात. चौथी कथा, भगवान विष्णूने लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे योजले. सर्व देवांना आमंत्रण मिळाले, पण गणेशाला काही दिले नाही. भगवान विष्णूच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की गणेश नाही. मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले ना आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर आले असते. तर काही जण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसवून देण्यात येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपले मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खा वाटेला खाऊन पोकळ करून दिली. वऱ्हाड तिथून निघाल्यावर रथाची चाक ही जमिनीत रुतली. बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक नाहीच निघाली. सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केला तरीही निघाले नाही. बऱ्याच जागे जागेतून तुटायला लागले. कोण कोणालाही काही सुचत नव्हते की आता काय करावं. तेव्हा नारदांनी सांगितले की आपण गणेशाचे अपमान करून चांगले केले नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित आमंत्रित करायला तर आपले कार्य सिद्ध होऊ शकते आणि संकट देखील टळेल. मग शंकरांनी आपल्या सेवक नंदीला पाठवले. आणि ते गणेशाला घेऊन आले. गणेशाची आदराने पूजा करतात रथाची चाके निघाली. देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेले एक दिव्य मोदक दिले. मोदक बघून दोघे मुले म्हणजेच कार्तिकेय आणि गणेश आईकडून मागू लागले. जेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले. तेथेच गणेशाचे वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते. तेव्हा अत्यंत आदराने आपल्या आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले. हे बघून आई पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान म्हणजे देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञाची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपास उपवास, मंत्र, योग आणि संयमाचे पालन हे सर्व आई वडिलांच्या पूजेच्या सोहळ्या सोळाव्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. म्हणून हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणाच्या पेक्षाही वर आहे. म्हणून हे मोदक मी गणेशाला देत आहे. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा होईल असे पद्मपुराणामध्ये देखील सांगितले आहे. हिंदू धर्मातील सहसा सर्व गणेश भक्त संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास धरतात. आप आपल्या घरी संध्याकाळी देवार देवारातल्या मंगलमूर्ती श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण केले जातात आणि चंद्रोदयानंतर मात्र गणपती श्लोक वाचून मगच हा उपवास सोडला जातो. परंतु ही संकष्टी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी म्हणून संबोधले जा केले जाते. यामागची कथा ही तितकीच रंजक देखील आहे. कृतयुगात अवंती नगरीत वेदवेद्य अग्निहोत्री ऋषी भरद्वाज हे महान गणेश भक्त असून त्यांनी त्या युगापासूनच मानवी सृष्टीला गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले होते. या कथेनुसार भारद्वाज महर्षी यांच्या सल्ल्यानुसार स सूर्यदेवाचा पुत्र सवन यांची पृथ्वी देवीने सात वर्ष देखभाल केली. त्यानंतर पुत्र सवनलाही महर्षीकडे घेऊन गेले. महर्षीने आनंदित होऊन सवनचा स्वीकार केला. त्याचा उप उपनयन सोहळा करून त्याला वेद आणि शास्त्रात पारंगत देखील केले. महर्षींनी सवनला गणपती मंत्राची दीक्षा दिली आणि गणपतीची उपासना करण्यास सांगितले. सवनने गंगेच्या काठावर जाऊन श्री गणेशाचे स्नान केले. हजारो वर्ष अन्नपाणी न घेता मंत्राचा जप केला. सवनची कठोर तपश्चर्या पाहून महा महाकृष्ण चतुर्थीला जेव्हा चंद्र उगवतो तेव्हा गणरायाचे आठ हाताच्या रूपात सवनला दर्शन दिले. तो दिवस अंगारकी संकट चतुर्थी होता. विविध शस्त्रांनी स सजलेल्या हजार वर्षापेक्षा हजार सूर्यापेक्षा अधिक तेजस्वी असं गणपतीचं रूप पाहून सवन गणपती बाप्पा मोरया नतमस्तक झाला. त्याने गणरायाची भर त्याने गणरायाची भरभरून स्तुती केली. गणपतीने सवनला वरदान मागण्यास सांगितले. त्यावेळी स्वर्गातील देवतांसह अमृत पिण्याची परवानगी द्यावी आणि तिन्ही लोकांमध्ये त्याचे नाव मंगल म्हणून प्रसिद्ध व्हावे अशी विनंती सवनने केली. गणरायाने स्मितहास्य करत सवनची इच्छा पूर्ण केली. तसेच त्याचे नाव अंगारकी ठेवले आणि घोषित केले की ही चतुर्थी अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. कोणी अंगारकी चतुर्थीचे व्रत कर करेल त्यांना प्रत्येक कामात यश मिळेल. तुम्ही जर अंगारकी संकट चतुर्थीचे व्रत केले तर तुम्हाला एकवीस संकष्टी केल्याचे फलप्राप्ती या चतुर्थीमुळे होईल. गणरायाकडून वरदान प्राप्त झाल्यानंतर सवन मंगल म्हणून ओळखला जाऊ लागला. त्यांचे एक भव्य मंदिर बांधले आणि गणपतीची दहा हाताची मूर्ती स्थापित केली. त्यांचे नामस्मरण मंगलमूर्ती असे केले. श्री गणेशाच्या या रूपाची जो कोणी पूजा करतो त्याचे सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. तर अशी आहे आपल्या बाप्पाची कहाणी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझं काही चुकलं असेल ह्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही मला नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे आता व्हिडिओ हा मी एंड करत आहे. तर आपल्याला गणपती बाप्पा तुम्हाला आम्हाला सगळ्याला पाहू हीच गणपती बाप्पासमोर मी नतमस्तक होत आहे. आणि व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे कारण की मला इथे व्र व्रतकथाही तुम्हाला पूर्णपणे सांगायची होती, म्हणून मी इथे थोडा तेच तेच म्हणजे क्लिप आहे ते ॲड केला आणि इथं माझी व्रतकथाही मी पूर्ण केली. कारण की कोणतेही काम आपण असंच करत नसतो, त्यामागे काहीतरी हेतू असते. आणि मलाही तुमची मला मलाही माझीही व्रतकथा तुमच्यापर्यंत पूर्ण पोचवायची होती, अर्धवट कोणतीही माहिती द्यायची नव्हती, म्हणून मी इथे माझी पूर्ण व्रतकथा इथे तुम्हाला सांगितली. आणि काही चुकलं वगैरे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. चला तर मग बाय बाय.